मित्रांनो, आजची स्टोरी आपल्यापाशी आहे ना, ही थोडीशी जुन्या काळामधली आहे, ज्या काळामध्ये वाहनं नव्हते, मोटरसायकली नव्हत्या, कुठं जाण्या येण्याची सुविधा नव्हती आणि जी होती ना ती फक्त बैलगाडी होती. त्यावेळी ज्याच्याकडं बैलगाडी असायची तो माणूस या गावामधून दुसऱ्या गावामध्ये आपली बैलगाडी घेऊन जायचा. पण ज्याच्याकडं बैलगाडीसुद्धा नसायची ते व्यक्ती, ते माणसं फक्त पायी पायी यात्रा करायचे. मग ती कितीही लांब असू दे, दिवस दिवस चालायचे, रात्र रात्र चालायचे. त्यावेळीची तशा प्रकारची कंडिशन होती. आणि ही जी स्टोरी आहे ना, ही त्याच काळामधली आहे. ज्या व्यक्तीने आपल्याला पाठवलेली आहे त्या व्यक्तीने नाव पण नाही सांगितलेलं आणि ही कुठं घडलेली आहे किंवा कुणासोबत घडलेली आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं नाही आहे. फक्त त्यांनी एवढं सांगितलेलं आहे की बाबा ही घटना आमच्या गावात माझ्या सख्या चुलत काकासोबत घडलेली घटना आहे आणि आता त्या माणसाचं वय अर्ध्याच्या वर आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्या साईडला ठेवूयात आणि आपल्या घटनेकडे वळूयात, कारण की घटना ना फार विचित्र, इंटरेस्टिंग आणि एक म्हणजे सस्पेन्सफुल आहे, एकदम असे थ्रिलरफुल, भयंकर पद्धतीने. तर मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UNLike हॉरर. असं तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवर कधी काल्पनिक तर कधी सत्य घटना येतात. आणि माझं तर असं म्हणणं आहे की जेवढ्या पण घटना आहेत ना, सगळ्या घटना फक्त मनोरंजन म्हणून बघाव्यात. या घटनेमध्ये जर कोणाचा उल्लेख झाला असेल, कोणत्या शहराचा उल्लेख झाला असेल किंवा कोण्या माणसाचा उल्लेख झाला असेल, नाव झालं असेल, ते फक्त योगायोग मानावं. आणि आमचं चॅनल कुठल्याही याच्यामध्ये जबाबदार नाही आहे. जसं समोरून आम्हाला स्टोऱ्या येतात तशा प्रकारे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, फक्त थोडं युनिक पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि मी त्या स्टोऱ्या चॉईस करतो ज्या स्टोऱ्यांमध्ये काहीतरी युनिकनेस असतं. प्रत्येक स्टोरीमध्ये सारखं सारखं नसतं. मी त्या स्टोऱ्या घेतो ज्या स्टोऱ्यामध्ये थोडंसं काहीतरी अलग आहे दुसऱ्या स्टोऱ्यांपेक्षा, त्यामुळं आपल्या चॅनलच्या स्टोऱ्या थोड्या युनिक असतात. तर चला आता सुरू करूयात. एक बाळूमामा नावाचा माणूस होता. त्याला सगळे गावामध्ये ना बाळूमामा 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 म्हणायचे. धोत्र्या माणूस. पहिल्या काळामध्ये धोत्र घालायचे लोक, लुगडं बाया घालायचे, पॅन्ट शर्ट साडी टिकली असला काही प्रकार नव्हता. जुन्या काळामध्ये ज्या बाया होत्या त्या लुगडं घालायच्या आणि कुंकू लावायच्या आपल्या डोक्यावर आणि चोळी घालायच्या. बघा, अशी गाठ मारायच्या इथं अशी, तशा प्रकारची चोळी असायची. ब्लाऊज वगैरे नव्हते. स्टँडर्डनेस म्हणजे त्यावेळेस ते कपड्याची फॅशनच नव्हती. एकदम साधे भोळे आणि नॉर्मल राहणारे लोक होते. तर बाळूमामा आणि त्याची बायको बाळूमामाच्या सासरवाडीला गेले होते. टाईम होता पितरांचा, त्यावेळेस पित्रं चालू होती आणि यांना निमंत्रण होतं पित्र जेवण्याचंच. बाळूमामा त्याच्या सासरवाडीमध्ये गेले, जेवण वगैरे केलं आणि बाळूमामा संध्याकाळी म्हणजे संध्याकाळ हो जे दुपारचे 3 असतात ना वाजता, त्या 3 वाजता ते सासरवाडीमधून बाहेर निघले होते. आता त्यांना चांगलंच माहीत होतं की आपल्याला चांगलीच रात्र होणार आहे आणि आपल्याला पटकन निघावं लागेल, पण बायाचं लवकर होत नाही. दुपारपासून बाळूमामा चला चला निघा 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 म्हणू लागले, पण त्यांची जी बायको आहे तिचं काय झालंच नाही. माहेर म्हणल्याच्या नंतर काय आहे, बाई एकदा माहेरामध्ये गेली की तिला पटकन बाहेर निघावं वाटत नाही.
तसंच बाळूमामाच्या बायकोसोबतसुद्धा झालं. निघता निघता 2-3 घंटे गेले, कदाचित दुपारचे 3 वाजले असावेत निघायला त्यांना. आता बाळूमामाला चांगलंच माहीत होतं की जाताना आपल्याला रात्र होणार आहे, आपल्यापाशी ना बैलगाडी आहे, ना कुठली व्यवस्था आहे, ना कुणाची बैलगाडी आपल्यासाठी राहिलेली आहे. जे कोणी पण होते ते तर अगोदरच निघून गेलेत. पाहुणे आलेले जेवण झाल्याच्या नंतर काय फार वेळ थांबत नसतात, त्यांचं झालं की ते लगेच निघून जातात. तर बाळूमामा आणि त्यांची बायको दुपारच्या 3 वाजता त्या गावामधून बाहेर निघल्या. आता रस्ते पण नॉर्मली रस्ते, बैलगाडी रस्ते आतासुद्धा असतात बघा, पांदण रस्ते, तशा प्रकारचे त्या काळामध्ये रस्ते असायचे. आणि त्या काळामध्ये काय जास्त पीक वगैरे नसल्यामुळं कोणाच्याही शेतामधून आळरानामधून रस्ते असायचे, कोणी काही म्हणायचं नाही. आताच्या कंडिशनमध्ये, या वातावरणामध्ये, या सगळ्या युगामध्ये कोणी कोणाच्या शेतामधून आडवं जाऊ देणं झालं आहे. सरळ आडवं येत, ए माझ्या शेतामधून नको, तुझी इकडून वाट नाही, तू जा तिकडून, असं म्हणतायत. पण पहिल्या काळामध्ये तसलं काही नव्हतं. पहिल्या काळामध्ये माणसं थोडेसे मनाला मन लावून जगायचे. तर हे दोघंजणं निघले, थोडीशी शिदोरी वगैरे सोबत बांधली, जेवणाचा डबा वगैरे, समजा भूक वगैरे लागली तर कुठं बसून खायचं वगैरे. तर चलता चलता चांगलीच रात्र झाली. चंद्र आकाशामध्ये निघाला होता आणि त्या चंद्राच्या उजेडामध्ये रस्ता चांगला टवटव दिसू लागला. समोर बाळूमामा चालू लागले, त्याच्या पाठीमागं त्यांची बायको चालू लागली. या दोघांमध्ये प्रेम फार होतं आणि बाळूमामा जसं बोलायचे तशी त्याची बायकोसुद्धा त्यांना रिस्पॉन्स द्यायची. इकडच्या तिकडच्या गप्पा चालू होत्या आणि त्यांचं चालणं चालू होतं. मग बाळूमामाचं थोडंसं लक्ष जेवणावर गेलं की म्हणले चला आपण आता एकदा जेवण करूयात. सोबत त्यांनी मडकं वगैरे पाण्यानं भरून आणलं होतं टोपल्यामध्ये. बसले, बसल्याच्या नंतर त्यांनी डबा वगैरे बाहेर काढला, जेवण वगैरे केलं आरामशीर. थोडंसं 5-10 मिनटं तिथं दोघंही जणं बसले आणि पुन्हा आपल्या रस्त्यानं ते निघले. चलता चालता बाळूमामाची जी बायको आहे तिचा टोंगळा अचानक दुखायला लागला, त्रास द्यायला लागला. या अगोदर कधीही त्या बाळूमामाच्या बायकोचा टोंगळा दुखला नाही किंवा काही झालं नाही प्रॉब्लेम, पण अचानक दुखायला लागला आणि ती एकदम खाली बसली. बाळूमामा पाठीमागं वळून बघतात तर आपली बायको खाली बसलेली आहे, थोडीशी रडल्यासारखं करते, आवाज येते. तिच्याजवळ जातात, तिचा पाय बघतात तर पायामध्ये काहीही न झाल्यासारखं वाटतं, म्हणजे एकदम नॉर्मलसा पाय दिसतो ना तसं, ना कुठं सूज ना कुठं मुडपलेलं काही नाही. बाळूमामा म्हणतात काही नाही झालं ना तुला, कसं झालं असं, म्हणजे कसा त्रास व्हायला तुला असा, काही तर नाही झालं, आत्तापर्यंत तर चांगली होती ना तू. बाळूमामाची बायको म्हणते मला माहिती नाही पण त्रास व्हायला आहे मला. कशी बशी ती उठण्याचा प्रयत्न करू लागली पण तिला उठता आलं नाही. मग बाळूमामा तिच्या खांद्याला पकडतात, थोडं उचलतात आणि थोडंसं चांगल्या जागेवर नेऊन तिला बसवतात आणि तिच्या शेजारी बसतात. बाळूमामा तिला विचारतात की थोडं पण चालता येणार नाही का तुला? ती म्हणे की मी प्रयत्न करून बघते. आणि तिनं प्रयत्न केले पण तिला उभं राहता येत नव्हतं. इतका तिचा टोंगळा दुखू लागला आणि इतका दुखू लागला की ती त्या टोंगळ्याच्या त्रासामुळे रडायला लागली. तिच्या डोळ्यामधून पाणी बाहेर यायला लागलं. आणि आता बाळूमामाला कळालं होतं की आपली जी बायको आहे ती मस्करी करत नाही आहे, खरंच तिचा पाय दुखतोय. मग तो तिच्यापाशी थांबला. तो म्हणला की थांबू आपण इथं, काय प्रॉब्लेम नाही, तुला बरं वाटलं ना की आपण जाऊयात. पण जसा जसा वेळ होत गेला ना तसं तसं त्या बाळूमामाच्या बायकोचा जो पाय आहे तो जास्त जास्त दुखायला लागला, तिला जास्त जास्त त्रास व्हायला लागला.
ती नॉर्मली सुरुवातीला असं कण्हू लागली, आता ती रडायला लागली. तिच्या तोंडातून ॲटोमॅटिक आवाज बाहेर निघायला लागला आणि ती बाळूमामाला सांगायला लागली की असं वाटतं की माझा पाय तुटलेला आहे आणि माझ्या पायाला इतकी मोठी ठणक लागलेली आहे. तुटल्याच्या नंतर कसा पाय होतो तशी ठणक लागलेली आहे माझ्या पायाला, अशा प्रकारचा मला त्रास होतोय. बाळूमामाला कळत नव्हतं काय करू काय नाही. बाळूमामा त्या पायाला चोळतायत, तिकून दाबतायत, तिकून दाबतायत, पण तो जो त्रास आहे तो कमी होत नव्हता. तेवढ्यात बाळूमामाच्या कानावर ना आवाज आला कुणाची तरी बैलगाडी येण्याचा. ज्या रस्त्याने बाळूमामा त्यांच्या गावाकडे जाऊ लागले त्याच रस्त्याने बैलगाडी येऊ लागली. एक मस्त पांढरी जोडी होती, लांब लांब शिंग होते बैलांचे, जसे खिल्लारी बैल असतात तशा प्रकारचे, आणि बैलगाडी होती. आणि त्या बैलगाडीच्या उजव्या बाजूला समोरच्या त्या फाळीला वर असा एक दांडा लावलेला होता आणि त्या दांड्याला कंदील लावलेला होता आणि त्या कंदिलाच्या खाली एक माणूस बसलेला होता जो की एकलाच आहे असं बाळूमामाला दिसू लागलं. कारण की त्या कंदिलाचा जो प्रकाश आहे त्या गाडीमध्ये पडू लागला आणि गाडीमध्ये दुसरं कोणीही दिसत नव्हतं, फक्त ते एक माणूस बसलेला दिसू लागला. चेहरा वगैरे दिसेना गेला कारण की ते कंदील थोडासा मागच्या बाजूला होता आणि चेहऱ्यावर पूर्ण असा अंधार होता. बाळूमामाला वाटलं अरे बाबा कुणाची तरी गाडी आली आणि वरून रिकामी आहे, देवानं आपलं ऐकलं काय. बाळूमामा पटकर उभे राहिले आणि थोडं समोर गेले आणि त्यांना म्हणले की ओ पाहुणं जरा लवकर चला ना, मदत करा आमची थोडीशी. ते जी गाडी चालवते ते माणूस म्हणलं का हां हां का नाही काय, चला ना चला बसा बसा गाडीमध्ये बसा. बाळूमामा म्हणला की अहो तसं नाही, माझी बायको जराशी समोर तिला त्रास होतोय, तिचा पाय दुखतोय, जरासं पटकर घ्या ना गाडी. मग तो माणूस थोडा गडबडीनं हाणतो आणि समोर नेतो. बाळूमामा त्याच्या बायकोला उचलतात, गाडीमध्ये बसवतात आणि गाडी त्या जागेहून समोर धकते, चलते. आता आश्चर्याची गोष्ट अशी आहे की जशी बाळूमामाची बायको गाडीमध्ये बसली तसं तिचा पाय दुखायचा थांबला पूर्णपणे. आणि जो तो माणूस आहे तो समोर चेहरा होता त्याचा आणि तो समोरच चेहरा होता, तो अजिबात पाठीमागं वळून बघितलं नाही, कोण आहे बाई कोण आहे काही नाही, तो गाडीच्या खालीसुद्धा उतरला नाही. बाळूमामाला त्याच्या बायकोला धरू लागायला. आणि ही विचित्र तर गोष्ट वाटली बाळूमामाला, अरे असा कसा माणूस आहे, थोडीसुद्धा मदत करत नाही आहे, थोडंसुद्धा उठून बस म्हणजे धरू लागत नाही आहे माझ्या बायकोला, मीच कसा बसा उठवलं आहे गाडीमध्ये आणलं आहे, काय अहंकारी माणूस आहे. तरी पण बाळूमामाने स्वतः मनाला समजवलं की बाबा गाडी भेटली ना तीच खूप मोठी गोष्ट, या माणसाने जर आपल्याला गाडीमध्ये बसू दिलं नाही तर. आणि त्यातल्या त्यात एक अजून भीती वाटू लागली की हा जो माणूस आहे हा एखादा दरोडेखोर नसू नये. त्या काळामध्ये चोरींचं पण खूप फार भीती होती बरं का. पण यांना माहिती होती की आपल्यापाशी काही नाही आहे आणि आपण थांबलो पण असतो सासरवाडीमध्ये, पण घरी थोडे जनावरं होते, त्यांच्याजवळ कोणी नव्हतं आणि यांना जाणं खूप गरजेचं होतं. त्यामुळं बाळूमामा अडचण होती म्हणून तिथून निघले सासरवाडीमधून, नाहीतर रात्रीचा प्रवास त्यांनी केला नसता. पण घरी अडचण तशी होती की जे जनावर होते ते सकाळपासून उपाशी होते आणि दुसरं कुणीही नव्हतं त्यांना चारा टाकण्याचा. सकाळी एक जणाला सांगितलं होतं, तो चारा टाकून गेला असेल, पण त्याच्यानंतर सांगायला काय फोन नव्हते ना कोणती सुविधा नव्हती, आपल्याला जाऊन करावं लागत होतं. त्यामुळं बाळूमामा आणि त्याची बायको तिथून निघली होती त्यांच्या सासरवाडीमधून.
तुम्ही म्हणसाल पुन्हा की बाबा इतक्या संध्याकाळी मग कशाला निघले, चोरांची भीती आहे तर. आणि तसंही यांना माहीत होतं की आपल्याजवळ काही चोराला नेण्यासाठी काही नाही आहे, काय नेऊन नेऊन नेणार आहेत. बाळूमामापाशी काय पैसे नाही आहेत आणि त्यांच्या बायकोच्या अंगावर काय दागदागिने जास्त नव्हते, फक्त एक मंगळसूत्र होतं, ते पण छोटंसं होतं. दिलं तर नेऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही, त्यांनी असं ठरवलं होतं. पण गुरावासरांची चारा पैरण हे महत्त्वाचे होते. आता गाडीमध्ये बसल्याच्या नंतर त्यांचा प्रवास चालू झाला. हळूहळू हळूहळू गाडी समोर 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 जाते. आता समोर गेल्याच्या नंतर तो जो माणूस आहे तो थोडा मस्करी टाईप होता, म्हणजे एकदम असा कसं मस्करी करतात लोक नॉर्मली कोणाला जरी भेटलं ना तशा प्रकारचा तो माणूस होता. मग बोलता बोलता तो माणूस बाळूमामाला म्हणला, पाहू ना तुम्हाला भेव वाटत नाही का हो? आता त्या माणसाचा चेहरा दिसत नव्हता बरं का, कारण की ती सगळी उजळ माटीमागच होता आणि बाळूमामा काय त्याला पाहण्यासाठी तेवढा इंटरेस्टिंग नव्हता. बाळूमामा तो बोलू लागला, जो तो बोलू लागला, तो बाळूमामाला म्हणतो, पाहुणा तुम्हाला भीती वगैरे वाटत नाही का हो? एवढ्या संध्याकाळी बायकोला घेऊन या रस्त्यानं निघलात. बाळूमामा म्हणला, बाबा आमच्यापाशी काय आहे, काहीच नाही आहे ना, चोराची भीती नाही ना भूताची भीती नाही, कशाची भीती वाटेल आम्हाला? आम्हाला जायचं आहे, अडचण आहे, त्यामुळं आम्ही निघलो. आणि जी तुम्हाला आता मी सांगितलं का निघायचं, त्यांना का जात होते तिकडं, तीच त्या बाळूमामाने त्या माणसाला अडचण सांगितली की बाबा आमचं गुरं वासरं आहे, तिथं चारापाणी करण्यासाठी आम्हाला जावं लागतं आहे आणि गरज आहे त्यांना तिथं जाण्याची, कारण की कोणता दुसरा मार्ग नव्हता ना की कोणाला सांगावं की चारापाणी करा म्हणून. मग इकडच्या तिकडच्या गोष्टी आल्या, रंगल्या, गप्पा मारल्या, हसाहसी झाली. पण याच्यामध्ये जी बाळूमामाची बायको होती ना, तिचा असा पाय वगैरे ना असा एकदम ठीकठाकच राहिला, सुरळीत एकदम टपाकटक. <laughs> तिचा पाय दुखला नाही त्या बैलगाडीमध्ये बसल्याच्या नंतर. आश्चर्याची गोष्ट आहे ना, बाळूमामाला ही गोष्ट थोडीशी खंतावू लागली. बाळूमामा त्यांना विचारतात की पाहुणं तुम्ही कोणीकडचे? तो माणूस म्हणला की मी जरा जवळच्या गावापेक्षा पलीकडच्या गावचा आहे आणि तिथून मी इकडे येतोय समोरच्या गावामध्ये जाण्यासाठी. बाळूमामा म्हणला की अरे आमच्या गावामध्ये? तो जो बैलगाडीवाला माणूस आहे तो म्हणला की हां ते तुमचं गाव आहे का वय? बाळूमामा म्हणला हां आमचंच गाव आहे ते. बरं किती दूर आहे इथून? बाळूमामा म्हणला की बस 4.5 घंट्यामध्ये आपण तिथं पोहोचतो आपल्या गावामध्ये. तो म्हणला बरं बरं चला बाबा चांगली गोष्ट आहे, मी पण एकला जाता जाता हुरहुर होऊ लागलो आणि वरून तुम्ही भेटलात म्हणून चांगली गोष्ट आहे. जाता जाता बोलणं भाषण होते, मस्त गप्पा गिप्पा होतात आणि जाता जाता तिथं आपलं बोलता बोलता जातो पण आपण तिथं पोहोचतो पण. बोलण्यामध्ये जरासं मागं पुढं झालं असेल तर थोडंसं माफ करा बरं का, मी त्या भाषेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतोय, बट सांगतो माझ्या हिशोबाने कसे सांगायचे तसे. आता तो जो माणूस होता ना, जो बैलगाडी चालवतोय, त्याला भूक लागली होती. तो बाळूमामाला म्हणला की पाहुणा मी जरा जास्त प्रवास केला आहे आणि जवळ आणलेली जी शिदोरी आहे ती संपली आहे, तुमच्याजवळ जर काही शिदुरी असेल बांधलेली तर मला भेटेल का खायला? बाळूमामा म्हणला, हो काय प्रॉब्लेम नाही, आमच्यापाशी एक दोन पोळ्या आहेत उरलेल्या, आम्ही पित्र जेवून आलो होतो. मग तो म्हणला की अहो द्या ना. मग बाळूमामा आपल्या टोपल्या बायकोच्या सोबत जे टोपलं आहे त्याच्यामधून भाकर काढतो, ती पोळी काढतो आणि असा हात लांबवतो. तो माणूस घेतो एकूण आणि पोळी खातो. खाल्ल्याच्या नंतर त्याला त्याची चव थोडी वेगळी वेगळी लागायला लागली, कारण की पोळी होती थोडी उशिरा झाली होती, म्हणजे उशीर झाला होता, थंडी झाली होती, म्हणून त्याने ती सगळी खाल्ली. त्याला म्हणलं की वाढ लागली असेल चव थोडीफार असे तसे. मग चालता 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 गाव समोर दिसायला लागलं, दिवे दिसायला लागले गावामधले. बाहेर काही दिवे लावलेले असतात ना, कंदिलं वगैरे, तशा प्रकारचे दिवे वगैरे गावामध्ये दिसायला लागले. याची बैलगाडी गावाच्या पांदीला लागली. गावाच्या पांदीला लागली की ते बाळूमामा आणि त्याची बायको म्हणती, अहो थांबा थांबा, इथंच आम्हाला उतरायचं आहे. तो माणूस म्हणला की का गावात का नाही यायचं? बाळूमामा म्हणला की अहो नाही, ते आमचं इकडं जरासं शेत आहे बाजूला, त्या शेतावरती जायचं आहे आम्हाला, गुराची चारापाणी करायची आहे. सकाळपासून चारापाणी नाही केलेली त्याला, सकाळी एकदा खाया टाकलं होतं शेजाऱ्यांनी, आता आम्हाला जाऊन खायापाणी करतो आणि नंतर येतो आम्ही तिकडं, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही जा सरळ गावामध्ये, काय विषय नाही, तुम्ही जा, आम्हाला इथंच उतरू द्या. बाळूमामा त्याच्या बायकोला खाली उतरवतात. त्याच्या जे बायकोचा पाय असतो ना, तो असा एकदम लुळपुळ होतो, असा पूर्ण लुळपुळ होतो. बाळूमामा त्याच्या बायकोच्या पायाला हात लावतात आणि ते डोक्याला हाणून घेतात, अरे देवा, हे काय झालं? बाळूमामाची बायको रडायला लागते, ओरडायला लागते, तिचा पाय तिला खाली टेकवता येत नव्हता. आणि जो गाडी चालक माणूस होता तो एक तिथंच बसून असा त्या दोघांकडे बघत होता. तो काही न बोलता तिथून निघून गेला. बाळूमामाला प्रश्न पडला की हे काय असं, म्हणजे काय माणुसकी आहे का नाही, आम्हाला सोडून हा गेला. बाळूमामाचा विचार होता गाडीमध्ये टाकायचं आणि तिथून त्या जायचं गावामध्ये, डॉक्टरला दवाखाना वगैरे दाखवायचा. तो माणूस गावामध्ये आला, बैलगाडी सोडली, बैल काढले, पाण्यावर नेले, बांधले आणि ज्या पाहुण्याच्या घरी त्याला जायचं होतं त्या पाहुण्याच्या घरी गेला आणि ढसाढसा 2 तांबे पाणी पिलं. पाणी पिल्याच्या नंतर तो म्हणला की बाबा, गावामध्ये येता येता काही असं काही होतं का की भूत बीत काही असं काही घटना घडतात का? मग जो त्याचा पाहुणा आहे ना तो त्याला म्हणला की का तुमच्यासोबत असं काही झालं आहे का? हा पहिले नाही म्हणला, नाही नाही असं काहीच नाही, कारण की याच्यासोबत काही झालंच नाही ना, हा काहीच नाही म्हणला. पण कदाचित काही असं होतंय का की तुम्हाला म्हणजे असं वाटतंय का की आहेत म्हणून? तो जो याचा पाहुणा आहे, याचा पाहुणा म्हणतो, बघा तुमच्यासोबत जर काही झालं असेल, काही घटना घडली असेल, कोणी आढळलं असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला सांगू, आणि जर नसेल आढळली तरीही सांगू, काय प्रॉब्लेम आहे आपल्याला. आमच्या गावामध्ये एक म्हातारा आणि एक म्हातारी होती.
ते जे बाजूचं गाव आहे ना, आमच्या शेजारचं, ते पलीकडचं, त्या गावाला ते म्हातारा आणि म्हातारी गेले होते पित्र खायला. वापस येता येता त्यांना चोरांनी धरलं, चोरांनी मारलं आणि त्यांना मारून बाजूला फेकून दिलं होतं. हा तेव्हापासून कोणीतरी म्हणतंय कधीतरी की हा एक म्हातारा आणि म्हातारी आढळली, ती बसली आमच्या गाडीमध्ये, आम्हाला मदत मागितली आणि जसं गाडीवरून खाली उतरले तसं त्या म्हातारीचा पाय लटकू लागला. पातळ होता, असा होता, तसा होता, लुळपूळ झालेला होता. असं एक दोन घटना ऐकलेल्या आहेत माणसांनी, पण माणसांनी काही जास्त लक्ष केलं नाही. पण जरा ती घटना ना जास्त समोरासमोर समोरासमोर यायली, त्यामुळे मी तुम्हाला विचारलं असं काय झालं का तुमच्यासोबत? मग हा माणूस बोलायला लागला, हा असं झालंय. त्या अर्ध्या वाटत आल्याच्या नंतर मला एक म्हातारा आणि एक म्हातारी भेटली. तो म्हातारा म्हणू लागला त्याचं नाव बाळू आहे, त्याला गावामध्ये बाळू मामा बाळू मामा असं म्हणायचे. याच्या तोंडून असं ऐकल्याच्या नंतर त्या पाहुण्याचा शॉक लागला. तो पाहुणा म्हणला, अरे बाप रे बाप, खरं की? कारण की याच्या अगोदर तो पाहुणा जो बैलगाडीवाला आहे तो या गावामध्ये कधीच आला नव्हता आणि तो पहिल्या वेळेस या गावामध्ये आला होता. आणि जे बाळू नावाचा माणूस होता त्याचं नाव फक्त गावातल्या लोकांना माहीत होतं. आता त्या पाहुण्याच्या पाहुण्याला विश्वास पडला त्या गावामध्ये राहणाऱ्याला की हा बाळू मामा खरा आहे, याचं भूत आहे. तो म्हणले की काय झालं तुमच्यासोबत? हा म्हणला की त्याच्यासोबत एक म्हातारी होती, चांगले होते बिचारे, गाडीमध्ये बसले आले आणि वरच्या पांदीपाशी उतरले. आणि तिथं उतरल्याच्या नंतर मी जेव्हा त्यांच्याकडे कलून बघितलं त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली, माझ्या अंगाला घाम सुटला आणि मी तिथून बैलाला जे पळवलं थांबलोच नाही. ते पाहुणा म्हणला की बाबा जो बाळू मामा होता त्याचा जो एक हात होता ना ह्यो पूर्ण हाडकाचा झालेला होता, जसं की त्याच्या हाताला असा वळंबा लागलेला आहे. आणि जी ती बाई होती त्या बाईचा एक पाय तशाच प्रकारे झालेला होता आणि त्याचा पाय असा खाली टेकत पण नव्हता. आणि त्या दोघांचेही पाय असे उलटे होते मागच्या बाजूला. ते बोलतायत तर त्याच्या तोंडामधून माशा बाहेर निघतायत, असं वाटतं की घाणेरडा वास बाहेर येतो आणि त्यांच्या शरीरापासून वास यायला लागला. आणि मी तिथून गाडी पळवली आणि इथं आणली. मग तो त्या पाहुण्याचा पाहुणा त्या गावामध्ये राहणारा माणूस म्हणतो की हो, त्यांचं जे शरीर होते ना ते त्याच जाग्यावर टाकले होते. वास येऊ लागला तेव्हा गावातल्या मंडळींनी तिथं जाऊन पाहिले आणि तेव्हा कळालं की बाळूमामाचा खून झाला आहे आणि त्यांचा खून होऊन त्यांचा मृतदेह त्या जाग्यावर फेकून दिलं होतं. आणि त्यामुळंच ते नेहमी त्याच जागेवर उतरतात. कधी पण रात्री बेरात्री अमावस्या पौर्णिमेला जर एखादी बैलगाडी आली तर त्या बैलगाडीला मदत मागतात, बैलगाडीमध्ये बसतात आणि जिथं त्यांना मारून टाकलं होतं तिथपर्यंत ते येतात आणि उतरतात आणि तिथून निघून जातात. पण त्यांनी नुकसान आजपर्यंत कोणाचंही केलं नाही. हा पाहुणा म्हणतो की हां, नुकसान नाही केलं त्यांनी, मला काहीही केलं नाही.
अशा घटना याच्यानंतर 4-5 वेळेस त्या गावातल्या माणसांना ऐकवल्या, पण वेळेनुसार ते जे किस्सा आहे, ते जे कहाणी आहे ती हळूहळू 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 विलुप्त होत गेली आणि आज आपल्या चॅनलवर आलेली आहे. असं जर खरं झालं असेल तर किती विचित्र आणि किती दुर्दैवी किस्मत होती त्या दोघांची. हे जेव्हा मी कहाणी वाचली त्यावेळेस मला सुरुवातीला वाटलं की तो जो बैलगाडीवाला आहे ना तोच भूत आहे काय की, त्याच्यामध्येच काहीतरी खोट आहे काय की, पण लास्टला समजलं की तो नव्हताच, हे होते. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं की स्टोरी फार चांगली आहे, स्टोरी ऐकायसारखी आहे, भयंकर चांगली. असं माणसासोबत जर झालं तर किती भयंकर वाटेल, हो ना. चला पिक्चर बनायला पाहिजे या स्टोरीवर. <laughs> तर चला आपली स्टोरी इथं संपवूयात. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्या सबस्क्राईबवाल्या बटनवर कोणती बैलगाडी घाला, नाहीतर काहीतरी घाला त्याच्यावर, पण ते दाबा यार.